तो तो सर आज या ठिकाणी आपण बघतोय की ज्या पद्धतीनं जे अवैध पद्धतीनं मंत्र्यांबरोबर येणाऱ्या अनेक लोकांवर जाब लावलेला आहे त्यांना या ठिकाणी जो आहे तो स्ट्रिक्ट रिपोर्ट केलेला आहे काय सांगाल एकूणच मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही कारवाई केलेली बघायला मिळते तुम्हाला फरक पडतोय म्हणजे विदाउट पास येणाऱ्या लोकांना रोखून धरले असं तुमचं म्हणणं आहे किंवा मंत्र्यांबरोबर जे लोक असे कुठल्याही प्रकारचा परवानगी न घेता पास न घेता स सभागृहामध्ये किंवा क्रिमाशीसमध्ये येतात त्यांना जर बंदी केली असेल तर योग्य आहे याचं कारण असं आहे की सातत्यानं मी आवाज उठवत आलेलो आहे की हे विधिमंडळ आहे की रेल्वे स्टेशन आहे रेल्वे स्टेशनमध्ये जेवढी गर्दी नाही तेवढी विधिमंडळाच्या आवारामध्ये गर्दी मुंबई असेल ना तर नागपूरला दिसते आणि मी त्यावेळेला मी असं म्हणालो होतो की एखादी दुर्घटना अप्रिय घटना घडली की याला कुठेतरी आळा बसेल आणि मागच्या अधिवेशनमध्ये आपण बघितलं की आमदारांमध्ये दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी थोडक्यावर थांबलं म्हणून ठीक झालं हे प्रकरण आणखीन भविष्यामध्ये किती पुढं जाऊ शकतं याचा विचार करून अनधिकृतपणे येणाऱ्या सदस्यांना अनधिकृतपणे येणाऱ्या अभ्यांगतांना जर सिक्युरिटीनी या ठिकाणी आतमध्ये येण्याकरता मज्जाव केला असेल तर मी त्यांना धन्यवाद देतो खोपड्यांना पुन्हा एकदा धमके आले काल पावणे अकराच्या आमदार चरणसिंग ठाकूर यांनी म्हटलं की अजित अजितदादा चार महिन्यापासून फाईल घेऊन आहे फाईलवर सही करत नाही असं आहे की हे कृष्णा खोपडे हे भाजपचे आमदार आहेत ते नागपूरचे आहेत त्यांना जर अशा पद्धतीनं धमके येत असतील मला माहीत नाही मी काय बघितलं नाही तर तुम्ही साधारणपणे या राज्यामध्ये कोण सुरक्षित आहे सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदारसुद्धा सुरक्षित नाहीत त्यामुळं सर्वसामान्य माणूस या राजवटीमध्ये सुरक्षित नाही पत्रकार सुरक्षित नाही त्या ठिकाणी नागरिक म महिला सुरक्षित नाहीत आणि म्हणून हे सरकार आणि या सरकारच्या कारकिर्दीमध्ये सुरक्षा व्यवस्थेचे आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचे किती तीन तेरा वाजलेत त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कृष्णा खोपडे नाहीये असं आहे की ज्या वेळेला विरोधकांच्या फायली थांबवून ठेवल्या जातात फायली कसल्या आमच्या फायलीच नाही विकास कामांच्या फायली असतील त्यावेळेला सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आनंद वाटला होता आता हळूहळू ही सुई जर त्यांच्याकडे वळली असेल तर बरं झालं काल सुधीर गाल असे म्हटलेले आहे की आम्ही ज्यावेळेला पूर्णपणे देऊ भाजप ज्यावेळेला पूर्णपणे बहुमता येईल त्या वेगळा वेगळा विदर्भ जो आहे हा केला जाईल किंवा त्या दृष्टीनं विचार केला जाईल बावनकुळेने सुद्धा असंच विधान दोन दिवसापूर्वी केलं होतं असं आहे की दोन हजार चौदा पूर्वी भारतीय जनता पार्टीचं वेगळ्या विदर्भामधलं काय काय मत होतं सिरीहरी अणेम पासून सगळे जर रेकॉर्ड काढून बघा बाळानो शेवटी कथनी आणि करणी ह्याच्यामध्ये फरक न करतील तर, तर ते भाजपवाले कसले तर ते भाजपवाले कसले कधीही खरं बोलायचं नाही समोरची संधी बघून आणि समोरची वेळ बघून आणि सोयीचं बघून बोलतात त्यामुळं ते काय त्यावेळेला काय सांगत होते आमचं सरकार येऊ दे सरकार नव्हतं आलं आज दोन हजार चौदा पासून कोणाचं सरकार आहे त्यांचंच सरकार आहे परंतु वेगळा विदर्भ वगैरे काही नाही सत्तेकरता सगळ्या गोष्टी खोटं बोलणं हे त्यांचं काम असं म्हटलं की हा मुद्दा तर आमचा आहे म्हणजे नागपूरमध्ये जोपर्यंत शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी भूमिका यापूर्वी जाहीर केलेली होती की आम्ही पूर्णपणे अखंड महाराष्ट्राचे समर्थक आहोत